जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. श्रीराम आणि मारुतीरायाच्या मंदिरामध्ये कोणत्या धर्मग्रंथाचं वाचन करावं याचं वास्तव आणि सत्य काय आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. भारत देशातील श्रीराम आणि मारुतीरायाच्या मंदिरामध्ये यांचा जो काही धर्मग्रंथ आहे रामायण, याचं वाचन पठण करावं. श्रीरामाचं मारुतीरायाचं भजन नामस्मरण हनुमान चालिसेचं पठण भाविक भक्तांनी यांच्या मंदिरामध्ये करावं. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, ज्या धर्मग्रंथाचा श्रीराम आणि मारुतीरायाशी कोणताही संबंध नाही आहे अशा धर्मग्रंथाचं वाचन सप्ताह बसून ज्ञानेश्वरी आणि गाथा पारायण जे काही तुम्ही श्रीराम मारुतीरायाच्या मंदिरामध्ये करत आहे हे खूप चुकीचं आहे. असे करण्याने तुमची साधना भक्ती वाया जाऊ शकते असं मी मानतो. ज्या धर्मग्रंथामध्ये मारुतीराय श्रीराम यांचं शौर्य पराक्रम किंवा या देवीदेवतांचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे अशा रामायण या धर्मग्रंथाचा सप्ताह या मंदिरामध्ये बसवावा असं मी मानतो. ही माहिती मी एवढ्यासाठीच देत आहे की आज आध्यात्मिक क्षेत्रातील लोक तुमची खूप दिशाभूल करत आहेत, तुम्हाला देवीदेवतांचं महत्त्व व्यवस्थित सांगत नाही आहे. ज्या त्या मंदिरामध्ये ज्या त्या देवीदेवतांना आवडेल अशा धर्मग्रंथाचं वाचन पठण नामस्मरण करावं असं मी मानतो. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.